पाच सामने दोन विजय तीन पराभव भारताला सेमीफायनलमध्ये पोचण्यासाठी अजून काय करावे लागेल त्यांची सेमीफायनलचे समीकरण कसे असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर मित्रांनो मी आहे सोमनाथ सरगर आपण पाहत आहात क्रिकेट मराठी तर मित्रांनो भारताने प्रथम सलग दोन सामन्यांमध्ये विजय मिळवला श्रीलंका आणि पाकिस्तान या दोन संघाचा त्यांनी पराभव केला आणि नंतरच्या तीन सामन्यांमध्ये दे त्यांचा पराभव झाला एकदा साऊथ आफ्रिकाकडून एकदा ऑस्ट्रेलियाकडून आणि इंग्लंडकडून त्यांचा पराभव झाला तर भारताला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी आता काय करावं लागेल तर भारताच्या सेमीफाईलचे संपूर्ण समीकरण आपण पाहूया तर मित्रांनो सध्या भारताची टीम चौथ्या क्रमांकावरती कर आहे भारताचे पाच सामने झाले आहेत पाच सामन्यापैकी दोन सामन्यांमध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये भारताचा पराभव झालेला आहे आणि भारताचे चार पॉईंट आहेत भारताचे सामने अजून शिल्लक आहेत दोन एक सामना त्यांचा सोबत शिल्लक आहे आणि एक सामना त्यांचा बांगलादेशसोबत शिल्लक आहे तर भारताला मध्ये पोचण्यासाठी तर ऑस्ट्रेलिया इंग्लंड आणि साऊथ आफ्रिका हे तीन संघ सध्या मध्ये पोहोचलेले आहेत तर चौथ्या जागेसाठी दोन संघामध्ये लढत आहे ते म्हणजे भारताची टीम आणि न्यूझीलंडची टीम या दोन संघापैकी एक संघ चौथे स्थान पटकावणार आहे तर भारताला सर्वात पटक सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी त्याचा आता पुढील सामना न्यूझीलंडसोबत आहे तेवीस ऑक्टोबर रोजी त्यांचा सामना सोबत आहे हा सामना भारताला जिंकायचा आहे न्यूझीलंडसोबत सामना जिंकला तर न्यूझीलंडची टीम खाली जाईल आणि भारताची टीम वरती जाईल आणि भारताची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचेल कारण भारताची नेट रन रेट ही प्लसमध्ये आहे आणि न्यूझीलंडची नेट रन रेट मायन्समध्ये आहे आणि पुढील भारत सामना हा बंगलादेश सुरू आहे बांगलादेशला भारत पराभूत करू शकेल मध्ये काही सांगता येत नाही परंतु अशी अशी आहे की बांगलादेशला भारत पराभूत करेल तर भारताला सर्वात प्रथम एक काम करायचे आहे ते म्हणजे तेवीस ऑक्टोंबरला न्यूझीलंड सोबत त्यांचा जो सामना आहे त्या सामन्यामध्ये भारताला विजय मिळवत आहे आणि भारत आपोआप सेमीफायनलमध्ये पुरविषिक करेल तर मित्रांनो असे आहे भारताचे सेमीफायनलचे संपूर्ण समीकरण तर मित्रांनो आपणास काय वाटते भारताची टीम सेम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का आपण आज काय वाटतं आपण कमेंट सेशनमध्ये सांगा मित्रांनो पण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा